घरच्यांनी सांगितलं भेटावं म्हटलं काय बोला हा प्रश्न आहे मला पण नाव काय तुझं वैष्णवी तुझ्या तोंडातून किती छान काय वाटत बरं काय स्वप्न आहेत म्हणजे आवडीनिवडी कळलं म्हणजे चांगलं वाटेल मी म्हणजे पहिल्यापासून लग्नाबद्दल विचार केलेला आहे तर मग मला असं वाटतं की मुलाला पाच अंकी पगार असावा फोर व्हीलर असावा थ्री के फ्लॅट असावा आणि टू व्हीलर पण असावा आणि तो ना घरात एकुलता एक असावा आणि शनिवारी वगैरे मला पिझ्झा बर्गर वगैरे खायला ठेवा दर रविवारी पिक्चरला घेऊन जावा बस अशा छोट्याशाच अपेक्षा आहेत माझ्या छोट्याशा अपेक्षा बर बर तुझं वय किती विचारलं नाही जात एखाद्या मुलीला पण तरी पण मला समजलं बरं वाटेल चालेल ते बायोडाटा मध्ये कळलेलंय मला बघितलेलं आहे मी तेवीस तेवीस वय तुझे वडील काय करतात ते घरीच असतात शेती वगैरे करतात हा शेती करतात तो पुण्यामध्ये पाहिजे हो बर सकाळी नाश्ता काय केलाय मी चहा बिस्किट चहा बिस्किट तुझ्या वडिलांचं जेमतेम वय का असेल तुम्ही भावंड तर चार बहिणी तुम्ही एक मुल भाऊ आणि तुमच्या वडिलांचं वय किती तरी असेल पंचेचाळीस अठ्ठेचाळीस वगैरे पंचेचाळीस अठ्ठेचाळीस आणि तुमचं घर तर मग स्वतःचं असेल नाही ऍक्च्युली माझ्या मामांच आहे आम्ही तिथे राहतो म्हणजे मामाच मामाने असंच राहिलं दिलंय का रेंटवरती नाही रेंटवरती वाव मग तुम्ही स्वतःचं घर नाही घेतलं वडिलांना तर खूप आता पंचाळीस अठ्ठेचाळीस वय म्हटलं त्यांनी तर मला वाटलं गावाकडे बंगलो असेल तिकडे एक बंगलो असेल अहो त्यांचं वय आणि ते एकटे होते आमच्या आमच्या घर परत सगळ्यांचं शिक्षण वगैरे म्हणून मग नाही झालं नाही झालं मग तुम्हाला तुमच्यासारख्या मुलींनी जर अशी जर चौकाडायची म्हटली की मुला कोणी एवढी अपेक्षा ठेवायची फोर व्हीलर तुला माहिती का माझं वय किती मग या वयानुसार त्याला कितपत सगळं अपेक्षित पाहिजे माझ्या घरच्यांची परिस्थिती काय तू जाणून नाही घेता तू तु तुझे एक्सपेक्टेशन मांडले तु बावीस पंचवीसव्या वर्षापर्यंत मुलाकडून तू अपेक्षा ठेवते अठ्ठेचाळीस वर्षाच्या बापाला तुला एवढं कधी जमलं नाही भाड्याच्या घराच्या बाहेर निघता नाही आलं एखादा गुंठ नाही घ्यायचा आला आणि तू पुण्यामध्ये राहायस स्वप्न बघून एवढा पगार गाडी एकुलता एक काय असलेलं जर एखादा जास्त असलं त्याला मारायचं का हां तर गावाकडल्याच मुलींनी सगळ्यांनीच बोमलं पुण्याकडने म्हणजे गावाकडं राहायचं कुणी गावाकडल्या मुलांनी कर हो स... काय करायचं सगळ्यांना थोडी एवढं जमणार आहे हा फोर व्हीलर कोणची फोर व्हीलर आवडते असेल ना कोणती गाडी आवडती जास्त नाही म्हणजे छोटीशीच होती ती थार गाडी आता नवीन थार छोटीशी गाडी कोणता कलर मॅडम ब्लॅक वाव वाट बावीस काय चुकीचं आहे का काही अरे स्वप्न एखाद्या नवऱ्या मुळे कोण तुम्ही स्वतः कमवा ना स्वतः किती कमवते बॅलन्स दुसऱ्या कोण टाकती करेल जॉब मग मी पण जॉब केले का ना एक, एक सर्व्हिसिंग व्हायची नाही तुझ्या पगारात काय मॅडम एखाद्या मुलांनी सोप असं जवळून मिसळून घ्यावा समजून घ्यावा त्याची परिस्थिती सगळ्यांनीच बोमलं निसत काय गठूड आहे काय पुण्यात एक वन बाय दहा बाय दहाच्या खोलीच्या बाहेर निघायची काही परिस्थिती नाही एक वन आर के मध्ये राहतात आणि म्हणे मी पुणे मध्ये अशी स्थिती मुलींची काय करतात त्या पुण्यामध्ये मुली तुम्हाला माहिती का अहो मी पण पुढच्या भविष्याच्या विचाराने म्हटले की पण शाळेत चांगले शाळे शिकतील वगैरे असं हिशोबाने म्हटले मी ठीक आहे ठीक आहे चांगले मग आता किती पगार आता जर मी म्हणलं मला जर पाच लाख पगार आहे तरच लग्न करायचं का दहा हजार वीस हजारच बी जमन मी फक्त माझ्या अपेक्षा सांगितल्या होत्या मग मी काय करायचं मी मी सत्य परिस्थिती सांगितली पाच लाख पगार लागेल मला का दोन लाख पगार लागेल का वीस हजारात बी जमन मग आता मी काय ठरवायचं सॉरी म्हणजे कळतंय मला तुम्ही जे रोकटोक बोलले ना ते खरंच पटलं मला आणि मला समजलंय मी तुम्हाला सांगेल तुम्ही तुम नहीं नहीं। तुम्ही हो ना तुम्ही हे बघा तो मुलगा कसा आहे वेसनी का नाही ते सगळं तो हा तुम्ही थोडस व्यवस्थित संपर्कात राहा जर एखादा मुलगा आवडलाय आणि मग लग्न करा पण इतक्या अपेक्षेनंतर तो जर बेवडाच निघाला तर सगळं कमवलेलं सुद्धा आणायला जाईल ना बरोबर मग चला तुझ एक्सपेक्टेशन मला सांग तरी काय असेल ते चालेल मी सांगते